नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, मला काही इतर युट्यूबर सारखं अगदी सेटअप लावून जोरजोरात बोलणं वगैरे हे जमत नाही. मी आपल्या बोली भाषेत साध्या पद्धतीत आपल्यासाठी काही घेऊन येत असतो. विषय आमचे खूप खास असतात आणि माझी दर्शकांना आणि सबस्क्रायबरना विनंती आहे, ती पण हात जोडून विनंती आहे की त्यांनी आमच्या या बातम्यांना गोड मानून घ्यावं. आमच्यावर ज्या सबस्क्रायबरनी प्रेम केलं त्यांचेही आम्ही धन्यवाद करतो. मित्रांनो, विषय असा आहे की आत्ता गाजावाजा करून काही जणांनी त्याच्यावर टीका केल्या, काहींनी त्याचा खूप गाजावाजा केला. अशी योजना म्हणजे मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना. आता आपण म्हणाल याच्यात नवल काय आहे, काही लोकांच्या अकाउंटला पैसे देखील गेले योजनेचे, सुरुवातीचे का होईना, नंतर मिळतायत नाही मिळतायत ती वेगळी गोष्ट, सुरुवातीचे का होईना लोकांना 3-3 हजार रुपये त्यांच्या अकाउंटला गेलेले. पण मित्रांनो, याच्यात आमच्या निदर्शनात असे काही आले जे बऱ्याच लोकांच्या बाबतीत घडले असेल. आमचे एक मित्र आहेत संदीप माने, आणि यांनी त्यांच्या मिसेसचा एक फॉर्म भरला होता लाडकी बहीण योजनेअंतर्गत. त्यांना मेसेज आला की तुमचे 3000 रुपये जे आहेत ते अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. ते अकाउंट बँकेत चेक करायला गेले, तिथं पैसेच आले नव्हते. मग त्यांनी पैसे कुठे गेले म्हणून सगळीकडे चौकशा वगैरे करायला सुरुवात केली आणि असं लक्षात आलं की त्यांनी जे फॉर्म भरताना जो फॉर्मवर अकाउंट नंबर दिला होता, अकाउंटची डिटेल दिली होती, जे काही फॉर्ममध्ये फॉर्म सोबत अकाउंटची झेरॉक्स दिली होती, त्या अकाउंटमध्ये ते पैसे आलेच नाही. मग हे पैसे कुठे गेले? तर आधारला लिंक असलेल्या त्यांच्या न वापरत्या अकाउंटमध्ये ते पैसे गेले आणि ते अकाउंट मायनसमध्ये असल्यामुळे ते पैसे बँकेने कापून टाकले, त्यांचा चार्ज म्हणून ते पैसे त्यांनी कापून टाकले. मित्रांनो, दोन बँकेमध्ये अकाउंट आहे, दोन्हीकडे आधार कार्ड दिलेले आहे, तरी सुद्धा दुसऱ्या बँकेत आधार कार्ड लिंक नाही. आता हे लिंक करायचं काम कोणाचं आहे? संदीप मानेंचं का बँकेचं? अर्थातच बँकेचं. परंतु बँक ते केले नाही म्हणून संदीप माने जेव्हा तिथं गेले, त्यांची KYC link करण्यासाठी घेतली गेली, KYC साठी लागणाऱ्या सगळ्या प्रोसेस त्यांनी केल्या आणि नंतर त्यांना रिजेक्टचा मेसेज आला. असं 2-4 वेळेस झालं. तेव्हा त्यांच्या बँकेने सांगितलं की तुमचं ज्या बँकेत पहिले अकाउंट आहे जे वापरत नाहीत ते तुम्ही बंद करा, तरच इकडे लिंक होईल.
आता माने दुसऱ्या बँकेत गेले जिथं पहिले अकाउंट होतं. त्यांनी सांगितलं, अहो माझे मिसेसच्या खात्यात पैसे आलेले आहेत आणि मिसेस आलेले आहेत. बँकेने सांगितलं तुम्ही वापरत नसल्यामुळे आणि मिनिमम बॅलन्स नसल्यामुळे आम्ही ते पैसे कापून घेतलेले आहेत, त्याचा चार्ज तुम्हाला लागलेला आहे, त्यामुळे ते तुम्हाला काही पैसे मिळू शकत नाही. मग त्यांनी खाते बंद करायचं सांगितलं, तर बँकेने त्यांना सांगितलं की आमचा चार्ज अजून तुमच्याकडे एवढा एवढा बाकी आहे, तो भरा, त्याच्याशिवाय तुम्हाला अकाउंट बंद करता येणार. मित्रांनो, हे फक्त संदीप माने यांच्याच बाबतीत घडलं असं नाही, तर असं असंख्य महिला असतील त्यांच्या बाबतीत हे घडलेलं असणार आहे. म्हणजे काय, तर असं ज्यांच्या बाबतीत घडलंय त्या उपाशीच राहिले असं म्हणायला लागणार. दुसरी गोष्ट अशी आहे की फॉर्म भरताना जे खातं नंबर आणि खात्याची डिटेल घेतलेली आहे त्याच्यात जर पैसेच पाठवायचे नव्हते, आधार बेसच पैसे लोकांना द्यायचे होते राज्य सरकारला, तर मग हा एवढा खटाटोप कशासाठी घेतला? आधार नंबर घेतला असता संपला असता विषय. याच गोष्टी जशा लाडकी बहीण योजनेअंतर्गत झाल्या, सेम पोझिशन ही गॅसची सबसिडी सुद्धा याच गोष्टीमुळे लोकांना मिळत नाहीये. म्हणजे डिजिटल इंडिया कोणालाही मध्ये पैसे खायला आम्ही चान्स देत नाही आणि आधारच्या बेसवर त्याच माणसापर्यंत ते पैसे पोचावे हे जे सरकारचं म्हणणं आहे हे साफ खोटं आहे. बर, एवढंच नाही तर दुसरी गोष्ट अशी आहे, काही काही लोकांचे 4-4 अकाउंट आहेत बघा आणि ते आधारला लिंकही आहेत. अशा वेळेला काही ते वापरतायत, काही तसेच बंद पडलेले आहेत. त्यामुळे सरकार जे पैसे पाठवतं ते ज्या पण अकाउंटमध्ये, म्हणजे कुठल्याही अकाउंटमध्ये ते पाठवतात, असं काही ज्या पण ह्या अकाउंटमध्ये पाठवतात त्या असं काही नाही, आज इकडे पाठवलं तर उद्या तिकडं. अहो, त्यामुळे त्या योजनांचा जो येणारा पैसा आहे तो त्या लोकांना मिळतच नाहीये, गरीबाला तो पैसा मिळतच नाहीये. हा पैसा सगळा बँकेच्या खिशात जातोय आणि नाहीच बंद पडलेली अकाउंट जे आहेत, म्हणजे ज्यांनी क्लोजच केलेली आहेत, तर तो पैसा त्या गव्हर्नमेंटकडे परत जातोय. आहे ना झोलवाला, सगळीकडे झोलच झोल असलेला प्रकार. मित्रांनो, आपल्या बाबतीत पण असं झालंय का काही? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आम्ही जो आत्ता विषय मांडला आहे तो ज्वलंत विषय आहे असं आमचं मत आहे. आपल्याला काय वाटतं तेही कमेंट करून सांगा. आणि हो मित्रांनो, अजूनपर्यंत समर्थ लेखणी या चॅनलला जर आपण सबस्क्राईब आणि लाईक केलं नसेल तर ते लाईक नक्की करा. मित्रांनो, परत एकदा सांगणार की मी बोली भाषेत साध्या पद्धतीत बोलत आहे. मला इतरांसारखं.